शीर्षक आहे आकाशी झेप घेरे पाखरा. तर तुमच्यासाठी आहे. तुम्ही एक पाखरूच आहात, तुम्हाला आकाशात झेप घ्यायची आहे आणि त्यासाठी प्रयत्न करायचे आहे. तुमच्या पंखात बळ बळ आणण्याचं काम म्हणजे शक्ती आणण्याचं काम शिक्षकांचं असतं, तर ते काम प्रत्येकाने केलेलं आहे आणि करत राहतो आम्ही. तर तुम्ही मात्र तुमच्या पंखात बळ आलं की उडायचं आहे, भरारी घ्यायची आहे, यश गाठायचं आहे. तुम्हाला माहीत आहे सध्या नुकतंच काल काय घटना घडली, परवाला अंतरिक्षामध्ये कोण व्यक्ती गेली आपली भारताची, माहीत का? माहीत नाही. शुभांशु शुक्ला नावाचा आहे, माहीत आहे का? म्हणजे एक्केचाळीस वर्षानंतर आज भारतातून पहिल्यांदा राकेश शर्मा सुरुवातीला गेले होते. सगळ्यात पहिले अंतराळवीर म्हणून आपले भारताचे राकेश शर्मा होते, त्यांनी भरारी घेतली होती. आणि काल म्हणजे परवाला अंतरिक्षात उड्डाण घेतली पुन्हा, तर ते भारताचे सुपुत्र कोण आहे? शुभांशु शुक्ला म्हणून आलेले आहेत आता. तर त्यांनी भरारी काय घेतली? ज्ञानाच्या बेसवर, बरोबर आहे ना? म्हणून त्यांनी आकाशात झेप घेतलेली आहे. तर सगळ्यांनी आपण आकाशात झेप घेण्यासाठी शिक्षण घेत आहोत, कारण आपल्याला भरारी घ्यायची आहे म्हणजे यशाची ज्ञानाची भरारी घ्यायची आहे आणि आपल्या देशाला मजबूत करायचं आहे, आपल्या राष्ट्राला, सोबत आपल्या कुटुंबाला, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, तुमचे पूर्ण करायचे आहे, शिक्षकांचे गुरुजनांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. तर त्या संदर्भात ही कविता आपल्याला प्रेरणा देणारी आहे, म्हणून मी ती गाण्याचा प्रयत्न करतो. आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती सारा, मोहाचे बंधन द्वारा, तुझ आडवितो हा कैसा उंबरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवी राणे, दरी डोंगर हिरवी राणे, जा ओलांडून या सरिता सागरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परिणावळते. कष्टाविण फळ ना मिळते, तुझ कळते परिणावळते. हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घामातून मोती फुलले.